हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा, मम्मी काय करत आहे क्या?
ओलांड बांधत आहे. मागं सर लागण कॅरेट. ओलांड बांधती.
अरे.
हे बघा कशा चढून. ह्याला वरंब केलं नाहीत अजून, थापी लावली नाही, त्याच्यामुळं हातच पोचा नाही माझा.
मम्मी वर चढून बांधते.
मी कॅरेटावर चढून बांधते.
सायकल तर.
सायकल तुझी पडती, कॅरेट नाही पडत. ही असं ओलांड बांधते आता मी. हां. असा मोबाईल हलवतात का? आणि इथं असं शेंडा मारायचा बघा. इथं शेंडा मारला ना, काडी तयार होती.
हे बघा बाग.
काम चाललेलं आहे.
बाग बाग बाग.
दुपारचं ऊन लागतं, त्याच्यामुळे 4-5 वाजता येऊन बांधायचं.
आणि मी सायकल खेळत होतो.
देवराज सायकल खेळतो.
हा, तिकडे तर माझा बॅट बॉल आहे. तिकडे तर माझा बॅट बॉल आहे.
देवराज जत्रेतनं बॅट बॉल आणलाय. देवराज. आणलाय ना?
हा, बाय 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 बाय.
बघू आणि इकडे.
काढा.
त्याला लय कंटाळा येतो व्हिडिओ काढायचा. हे बघा, अशी बांधत आहे मी ओलांडे.
ताराच्या वर का मोबाईल?
असं इथं शेंडा मारायचा आणि इथपर्यंत सुतळीने असं बांधून घेते ओलांडे. तर चाललंय काम कॅरेटावरती उभा राहून. देवराजला लय कंटाळा येतो व्हिडिओ काढायचा. असा देवराज आहे. आणि मला काही एका हाताने धरायला नाही, एका हाताने काम करायला काय येत नाही. आणि सगळे मला म्हणतात, ताई तुम्ही व्हिडिओ काढता, तुम्ही काय काम करता का नाही, बागेतलं काम करताना दाखवत नाही. पण काय होतात, मोबाईलला म्हणजे धरून व्हिडिओ काढायचं आणि काम करायचं जमत नाही ना. त्यासाठी मग देवराजला काढ म्हणलं की देवराजला येतो कंटाळा. देवराज म्हणतो मी नाही काढणार, मी नाही काढणार. बस त्याला काढायला लावला. म्हणतात सगळे, नुसतं तुम्ही व्हिडिओ दाखवता का, रानात काम करता का नाही. असं आहे. काम करते की, काम केल्याशिवाय का, काम केल्याशिवाय का मजुराच्या जीवावर नाही सगळं करता येत. मी काय एवढं बांधत आणली एक चारी, या साईडची पूर्ण चारी बांधत आणली. आता थोडी राहिली आहे बघा, ती बांधून घ्यायची. आणि काय होतं, हे करता ये नाही, माझं हात पोचत नाही. ह्याला काय होतं, हे जे आहे ना, इथं थापी लावल्या जाते, कल्टिलेटर मारून इथं थापी लावल्या जाते. आणि ती थापी आहे ना जवळजवळ एवढी अशी उंच येते. मग त्याच्यावरून ते आपल्या न जुन्या बागेत आहे, त्याच्यामुळे तिथं हात पोचतो, पण इथं हातच पोचत नाही.
हात पोचत नसल्यामुळं हे असं कॅरेट घ्यायचं आणि त्याच्यावरती असं धरून चढायचं, हळूच चढायचं. आणि आता ह्या झाडाचं सबकिंग करायला आलेलं आहे, तर मी सबकिंग कशी करते तुम्हाला दाखवते. 7-8 पानावर आलं ना, बॅक कॅमेऱ्याने बघ. तर हे बघा आता हे किती पानावरती, 1 2 3 4 5 6 7 8, 8 पान आहेत ना, तर आपल्याला हे 4 5 3 4 5 असं पानावर सबकिंग करायचं. मग काय होतं, इथून जे फुटतं का नाही, इथून असं हे फुटलेलं, हा जो डोळा आहे ना हा फुटला ना की 10 पानावरती आणखीन एक शेंडा स्टॉप करायचा. मग इथून अशी काडी पिकते बघा, तेव्हा त्याला घड येतात. आता हे सबकिंगच्या पुढं गेलं बघा, खूप मोठं झालं असं. असं शेंडा स्टॉप करावा लागतो बघा. आणि आता ह्याला काडी जेवढी तयार झाली ना एवढी इथून काय होतं, हा पूर्ण ओलांडा सरळ जर नेला का नाही, इथं आहे ना काडी मुकी राहते, हे होत नाही. हे बघा इथं राहिली, हे बघा दिसते का तुम्हाला, हे असं फुटलेलं नाही आहे बघा. आता हे पुढचं फुटलं पण मागचं फुटलं नाही, मग आता हा डोळा फुटत नाही, त्याच्यामुळे ना अशी काडी कवळी असली ना, आता हे बघा ही कवळी काडी आहे, ह्याच्या बाळ्या काढून घेतल्या अशा, आणि ह्याचा शेंडा स्टॉप करायचा. किती 8 8 7 8 पानावरती केला ना की इथं असं बांधायचं. आणि नंतर ना मग इथून जो डोळा फुटतो ना तो असा वरती पुढं न्यायचा आणि तो 5-6 पानावर हे करायचं, स्टॉप करायचा. मग तो पूर्ण ओलांडा तयार होतो. आणि पूर्ण असा घेतला ना आता हा जातो पूर्ण, हा ओलांडा असा पूर्ण जातो, पण आहे ना इथं काडी अशी ते डोळे मुके राहतात बघा, म्हणजे फुटत नाहीत ते, मुके म्हणजे फुटत नाही, हे असे इथं राहिली आहे बघा तशी. त्यामुळे हे इथून अजून घ्यायचं पुढं 5-6 पानावरती आणि त्याचा शेंडा स्टॉप करायचा 7-8 पानावर इथपर्यंत घेऊन. तर असं काम चाललेलं आहे, चढ उतार करत. बघा कशा बाग आहेत, छान फुटलेली आहे बाग बरं का. आणि सगळे मला म्हणतात तुम्ही फक्त बागेचीच व्हिडिओ दाखवता, बागेचीच. आपल्याकडं बाग आहे त्याच्यामुळे आपण बागेचीच व्हिडिओ दाखवणार, दुसरं काहीच दाखवू शकत नाही. आणि घरातले व्हिडिओ तरी काय काय दाखवणार ना, काहीच नाही दाखवायसारखे. जेवढे येतात दाखवायचं तेवढे दाखवतोच आपण, पण जास्त करून बागेतलेच व्हिडिओ असतात. आपण शेतकरी म्हणले आपल्या शेतातलेच व्हिडिओ येणार ना, असं आहे. काढून टाकायचं काय तर ह्यालाच त्याचं जेवढं टाकलेलं असतं ना खत पाणी हेच खाऊन घेतं, त्यामुळे हे डोळे सोळावं लागतात.
कशी फुटली बाग नक्की कमेंट करून सांगा. चला आता चढ उतर करायचं काम चाललं आहे, मोबाईल धरून काय करायला येईना. तर बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Sadhana Shinde blog, तर नक्की सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.